Good morning everyone. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा आमच्या ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण कालच्या व्हिडिओमध्ये आशांशी संबंधित, म्हणजे आशांना कोणत्या कामासाठी किती मोबदला मिळतो हा व्हिडिओ बनवत आहोत. तर त्यापुढील अर्धा राहिलेला व्हिडिओ आज आपण बनवणार आहोत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओमधून स्किप करू नका. बघा, त्यानंतर काल आपण प्रधानमंत्री मातृवंदना योजनेपर्यंत पाहिलं होतं. त्यापुढचं बघा, HBNC कार्यक्रम. HBNC म्हणजे काय? तर होम बेस्ड निओनॅटल केअर, म्हणजे प्रसूती झाल्यानंतर समजा 42 दिवसापर्यंतच्या कालावधीत बालकास गृहभेटी दिल्यास, घरी प्रसूती झाल्यास 7 भेटी व आरोग्य संस्थेत प्रसूती झाल्यास 6 भेटी, अशा जर भेटी आशांनी दिल्या तर ग्रामीण आशांकरता प्रति बालक 250 रुपये, म्हणजे प्रति भेटी जवळजवळ 50 रुपये हा मोबदला आशांना मिळतो. तर त्यानंतर बघा, होम बेस्ड यंग चाइल्ड म्हणजे HBYC. HBYC, तर यामध्ये 42 दिवसाच्या दिवस बालकांना जर भेटी दिल्या तर या भेटी कधी द्यायच्या आहेत? 4, 6, 8, 10, 12व्या महिन्यात जर बालकास भेट दिली तर प्रति भेटीसाठी एकूण 5 भेटी, प्रति भेटीसाठी 50 रुपये, म्हणजे एकूण भेटीसाठी 250 रुपये प्रति बालकासाठी हा मोबदला ग्रामीण आशांकरता मिळणार आहे. म्हणजे प्रत्येक भेटीला 50 रुपये हा मोबदला HBYCमध्ये आशांना मिळणार आहे. त्यानंतर बघा, special new born care unit म्हणजे SNCU. समजा उपचार घेऊन आलेल्या बालकांना नियमित HBNC भेटी या व्यतिरिक्त, म्हणजे ह्या ज्या तुमच्या HBNCच्या नियमित भेटी आहेत त्या व्यतिरिक्त जर आशांनी जर ते बाळ SNCUमधून घरी आलं असेल तर त्यानंतर बघा, त्यांना जर 3, 6, 9 व 12व्या महिन्यात असं बाळ 1 वर्षाचं होईपर्यंत जर भेटी देऊन आशांनी पाठपुरावा केला तर प्रत्येक भेटीसाठी 50 रुपये व अशा एकूण 4 भेटीसाठी 200 रुपये हा मोबदला ग्रामीण आशांकरता मिळतो. तर त्यानंतर बघा, LBW म्हणजे कमी वजनाच्या बालकांना नियमित HBNC भेटी या व्यतिरिक्त 3, 6, 9 व 12व्या महिन्यात जर आशांनी भेट दिली तर प्रति भेटीसाठी 50 रुपये, म्हणजे अशा एकूण 4 भेटींचे 200 रुपये हा मोबदला ग्रामीण आशांकरता मिळतो. तर हे अतिशय महत्त्वाचं हेड असून आशांनी या हेड अंतर्गत व्यवस्थित काम करावं. तर त्यानंतर पुढचं बघा, 1 वर्ष होईपर्यंत भेटी देऊन पाठपुरावा केल्यास भेटीसाठी 200 रुपये, हे पाठीमागचं इथं आलेलं आहे. त्यानंतर child health reporting under CDR. आता CDR म्हणजे काय? तर समजा बाळ 0 ते 5 वर्ष वयोगटातील बालकाच्या मृत्यूची नोंदणी जर आशांनी केली तर प्रति बालकासाठी 50 रुपये हा मोबदला ग्रामीण आशांकरता देण्यात येतो. तर त्यानंतर बघा, हाय इन्फंट मॉर्टॅलिटी रेट म्हणजे हाय IMR, तालुक्यातील संक्रमण, निमोनिया, डायरिया व कमी वजनाच्या बालकांना शोधून उपचार करून शासकीय आरोग्य संस्थेत संदर्भित केल्यास, म्हणजे त्या बालकाचं निदान व उपचार आणि संदर्भ सेवा, ही जी संदर्भ सेवा आशांनी दिली आहे त्या प्रत्येक सेवेसाठी म्हणजे प्रति बालक 50 रुपये हा मोबदला ग्रामीण आशांकरता देण्यात येतो. तर त्यानंतर बघा, इम्युनायझेशन इन्क्लुडिंग इंद्रधनुष म्हणजे इम्युनायझेशन जे लसीकरण असतं तर त्या संबंधित आशांना किती लाभ किंवा किती मोबदला मिळतो ते बघा. 0 ते 1 वर्ष वयोगटातील बालकांचं जर संपूर्ण लसीकरण पूर्ण करून घेतलं तर प्रति बालकासाठी 100 रुपये, म्हणजे गोवरपर्यंतचं जर लसीकरण तुम्ही आशांनी पूर्ण करून घेतलं तर 100 रुपये हा प्रति बालक मोबदला आशांना मिळतो. तर त्यानंतर बघा, 1 ते 2 वर्षातील बालकांचे सर्व लसीकरण पूर्ण करून घेतलं तर त्या आशेला प्रति बालकासाठी 75 रुपये हा मोबदला देण्यात येतो. त्यानंतर 5 ते 6 वयोगटातील बालकाचा DPT दुसरा डोस बूस्टर पूर्ण करून घेतला तर सर्व अशा प्रकारचं सर्व लसीकरण जर पूर्ण केलं तर प्रति बालकासाठी 50 रुपये हा मोबदला ग्रामीण आशांना देण्यात येतो. तर ग्राम पातळीवरील लसीकरणास पात्र सर्व बालकांचे गळतीचे प्रमाण कमी करून पूर्ण लसीकरणाचे उद्दिष्ट पूर्ण करण्याकरता सक्रिय सहभाग केल्यास गावातील बाह्यसंपर्क लसीकरण सत्रासाठी 150 रुपये प्रति लसीकरण सत्र हा मोबदला ग्रामीण आशांकरिता देण्यात येतो. तर यानंतरचा व्हिडिओ आपण किंवा यानंतरची माहिती आपण पुढील व्हिडिओत पाहणार आहोत.